महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाला, क्रांतिकारी ठिकाणांना आणि युगपुरुषांच्या कार्याला अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेचं महाडमध्ये उत्साही स्वागत करण्यात आलंय. या रथयात्रेच्या महत्त्वपूर्ण टप्प्याला महाडच्या ऐतिहासिक भूमीवर स्नेहल जगताप, कामत यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित राहिलेत. उत्साह, ऊर्जा आणि महाराष्ट्र प्रेमानं नटलेल्या वातावरणात रथयात्रेनं महाडमध्ये प्रवेश केलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू झालेल्या ह्या यात्रेनं रायगडच्या पायथ्याशी असलेल्या महाडमध्ये थांबा घेतला. तिथे चवदार तळ्यामध्ये जलपूजन करण्यात आलं, तर रायगड किल्ल्यावरनं आणलेल्या पावन मूर्तीचं पूजन करून हा ऐतिहासिक प्रवास अधिक अर्थपूर्ण करण्यात आलाय. ही रथयात्रा एक मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र घडवणाऱ्या हुतात्म्यांना आणि युगपुरुषांना कृतज्ञतेनं अभिवादन करण्याचा उद्देश यातनं साधला जातोय. ही अभिनव संकल्पना खासदार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे ह्यांच्या मार्गदर्शनामधनं साकारली जाते आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातनं होत होत जाणाऱ्या ह्या रथयात्रेचा सांगता सोहळा एक मे रोजी मुंबईमध्ये मोठ्या अभिवादन कार्यक्रमानं संपन्न होणार आहे. उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केलं की ही रथयात्रा फक्त इतिहासाचा गौरव मांडत नाहीये, तर सामाजिक ऐक्य आणि राज्याच्या संस्कृतीचा संगम सुद्धा घडवतीये. हे उपक्रम नव्या पिढीला प्रेरणा देणारे ठरतायत.
महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा आपण या ठिकाणी खरं तर त्याला प्रारंभ केलेला आहे. महाराष्ट्राचा गौरवशाली इतिहास जो एक मेच्या रोजी आपण साजरा करतो, त्याच्यासाठी जितक्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं किंवा जितके आज आपले जे काही युगपुरुष होऊन गेलेले आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्यामुळे जे काही आज आपण सगळेजण आहोत त्या धर्तीवरती आज खरं तर जितके जितके ऐतिहासिक स्थळं आहेत संपूर्ण महाराष्ट्रभरातून या रथयात्रेचा आपण सुरुवात केलेला आहे. सिंधुदुर्गापासून सुरुवात होत असताना आज रायगडचा हा दौरा आपण करत असताना प्रामुख्याने महाडच्या ऐतिहासिक भूमीमध्ये आज या रथयात्रेचं आपण सगळ्यांनी या माध्यमातून स्वागत केलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र गौरव रथयात्रा ही जी संकल्पना आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार आमचे नेते सुनीलजी तटकरे साहेबांच्या संकल्पनेतून आतापर्यंतच्या चळवळीमध्ये जो काही आपल्याला यश आलेलं आहे त्या धर्तीवरती आपल्या सगळ्यांचा एक गौरव या ठिकाणी व्हावा आणि त्याचबरोबर अभिवादन सोहळ्याच्या माध्यमातून खरं तर या यात्रेची आपण सुरुवात करत आहोत. आणि आता आपण चौदा तळा या ठिकाणी उपस्थित राहत असताना इथून आपण जे जल आहे ते त्या ठिकाणी घेत असताना अजून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरून आपण मृधा सुद्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि या सगळ्यांचं आपण सांगता ही मा ही मुंबईमध्ये एक मे रोजी होणार आहे. त्याच्यामुळे ह्या रथयात्रेची संकल्पना हीच मुळात ह्याच्यासाठी आहे की आतापर्यंतच्या ज्या ज्या ज्यांनी ज्यांनी ह्या गौरवशाली हा महाराष्ट्र घडवत असताना ज्यांनी बलिदान दिलेलं आहे त्यांना अभिवादन तर निश्चितपणाने ह्या माध्यमातून करत आहोतच, पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण जर का पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पहिल्यांदाच मला असं वाटतं पक्षाच्या वतीनं ह्या संपूर्ण महाराष्ट्रामधून ह्या अशा प्रकारचा गौरवशाली रथयात्रेचं आयोजन आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून हे होत असताना या संपूर्ण महाड विधानसभा मतदार क्षेत्राच्या माध्यमातून आज इथे उपस्थित असणारे सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आदरणीय साहेबांना मला या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करायचे आहेत की मुळातच ही संकल्पना त्यांनी राबवत असताना आपल्या सगळ्यांच्या समोरचा जो इतिहास आहे तो गौरवशाली इतिहास जतन करत असताना आपल्या सगळ्यांच्या हातून एक चांगला उपक्रम.